जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce इचलकरंजीमधील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व ग्रीन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने दत्तक खेडे अब्दुललाट तालुका शिरोळ येथील आयुष्मान आरोग्य मंदिर परिसरात 50 वृक्षांचं रोपण करून त्या वृक्षांना महाविद्यालयातील विद्यार्थिनी व आशा सेविका यांच्या हस्ते राखी बांधून वृक्ष माझा भाऊ हा उपक्रम राबवून रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज म्हणाले, वृक्षांना भाऊ मानून त्यांचं संगोपन करणं काळाची गरज आहे. फक्त वृक्षारोपण करून चालणार नाही, तर तेवढ्याच जबाबदारीने त्यांची निगा राखणं गरजेचं आहे. महाविद्यालयाच्या या उपक्रमाचे रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी सेंट्रलचे अध्यक्ष घनश्याम सावलानी यांनी भरभरून असं कौतुक केलं. कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार कदम, डॉक्टर रश्मी जाधव, रोटरीचे माजी अध्यक्ष यतिराज भंडारी, सुरेश रोजे, प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे, सुभाष आकोळे, डॉक्टर माधव मुंडकर, प्राध्यापक सौरभ पाटणकर, डॉक्टर जीवन पाटील, प्राध्यापक FN Patel, प्राध्यापक प्रमोद काळे, प्राध्यापक डॉक्टर सबिया सय्यद, प्राध्यापक समिता मंतोरे, सर्व आरोग्य सेवक, आशा सेविका यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वागत डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केलं, तर आभार प्राध्यापक अभिजित पाटील यांनी मानलं. सदर उपक्रमाचं नियोजन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सचिन चव्हाण व ग्रीन क्लब समन्वयक प्राध्यापक अभिजित पाटील यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.